काय करा, काहीतरी करायलाच पाहिजे. साल्याच्या मायला आपला पोरी जमवायचा धंदा बुडाला. आता नवीन काहीतरी करायलाच पाहिजे. काय करावं? अरे काय कर, त्या दिवशी तो ह्यो आला होता का रे एकदा आपल्याकडं. चला त्याच्याकडं कनी आपण काय करू, निघाले ते निघाले, 1-1.5 हजार रुपये नाही दिलं 500 तर देईल. चला जाऊ आपण. चालतं चालतं भेटला तर भेटणार नाही, त्याच्या घराकडून जायचं. आपलं म्हणायचं नाही काय आपल्याला त्याला, पण त्याच्या घरासमोरून जायचं. हां, आणि ते दिसला दिसला की मग बोलायचं. निघालं ते निघाले, खर्च पाण्यापुरती. आता घरामध्ये काही नाही तर काहीतरी करत लागा ना. चला. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हिच्या मायल कोण आहे हे? हिच्या वेळेला चष्मा घालून बघतो मी कोण आहे. कोणतरी यायला लागलाय माझ्याकडे, कोणतरी यायला लागलाय, चष्मा घालून बघतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हा अब आओ नारायणराव, तुम्ही इकडे कुंकड? मी चाललो आपलं आता. हा हा, म्हणून मी हे चष्मा लावून बघितलं बघा. हा, आता काय, त्या दिवशी तू माझ्याकडं आला होता तेव्हापासून तुझ्यासाठी पोरगी शोधतोय मी, आणि तू हे काय अवतार लावला? हा वगैरे काही नाही. आता तुम्ही दुसरीकडेच कुठं बघा. आता काही गरज नाही मला पोरगी फिरगी लगीन फिगीन करायची काही गरज नाही मला. हा, चाललो मी आता पार तिकडे लांब पा चाललो हिमालयात. हा, अरे करून थकत माझं लगीन करून जमवून द्या म्हणून जमून तो तवा नाही आले आणि आता आलं. बरं झालं इथं भेटले, तिथं वर नका भेटू. हा, कदरून कसं जमन? तू काय कर, तू दोन नाही, दोन नाही, 3000 रुपये उद्या घरी घेऊन ये. हा, मी तुझ्यासाठी पाहिली मी, पण आता कसं आहे, समोरच्या पार्टीला काहीतरी लालूच द्यावं लागते, तेव्हा मग ते हो म्हणले तर हो. हे आता हे कधी अवतार काढून फेकते.
हा, तसं करू नको तू. असं म्हणता, तीन नाही, मी 5000 रुपये देतो. हा, तुम्ही म्हणता म्हणून आता मी थांबतो इथं, नाहीतर चाललं होतं हिमालयामध्ये जय जय रामकृष्ण हरी करीत बसायला. पुण्य कामाला येईन. हे काय पोरी बघा, हसं करा तर मुख करा, संसार करा आणि आणा मागं लावून घ्या. हे नाही, आता मी चाललो होतो हिमालयात. तुम्ही म्हणता म्हणून थांबतो. तीन नाही, तुम्हाला 5000 देतो. आणि लग्न जर माझं जमलं रे जमलं की मग अजून तुम्हाला हा हा देतो मस्त पैकी. हा पंग करेन मग लगीन जमलं तर. काय जा ले, येतो मी, जातो, चाललं घरी आता, जातो मी.
5000 आणि परून हे, अरे जमलं हो जमलं. ए करतोच काहीतरी कुट्टाना ह्याच्यासाठी. याच्या माल पण उद्या मात्र हा मी बघतो. हा, पण उद्या मात्र पैसे पाठवून दे. हा, आता पट्टीला काय नाही, जमलं हो जमलं. चला, हा 5000 रुपये देतो म्हणतो, चला. ए, ए, ए.